ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ Dr. Madhav Gadgil यांना संयुक्त राष्ट्र संघाचा चॅम्पियन ऑफ the earth 2024 हा सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाला आहे. 2005 पासून संयुक्त राष्ट्र संघ संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमांतर्गत चॅम्पियन ऑफ the earth या पुरस्काराने पर्यावरण संवर्धन क्षेत्रात उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित केलं जातं. आजवर जगभरातील 122 संशोधकांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. संयुक्त राष्ट्रसंघाने कार्यासाठी सन्मानित केल्याने आनंद झाल्याची भावना डॉक्टर गाडगीळ यांनी व्यक्त केली.
तुम्हाला जो पुरस्कार मिळालेला आहे, काय भावना आहेत त्याबद्दल?
की मी आतापर्यंत अनेक दशकं पर्यावरण, निसर्गाच्या आणि आपल्या लोकांच्या अधिकारांच्या, लोकांच्या उपजीविकेच्या, आरोग्याच्या दृष्टीने व्यवस्थित काहीतरी पुढं पावलं उचलली गेली पाहिजेत. आपल्या घटनेत आम्ही भारताची जनता ही घटना स्वीकारतोय असं म्हटलेलं आहे, तेव्हा या लोकांना जे हवं आहे ते, परंतु ते कुठल्या आधारावर मांडायचं, तर शास्त्रज्ञ म्हणून व्यवस्थित, वस्तुनिष्ठ, तर्कशुद्ध आणि घटनेतल्या तरतुदींना सुसंगत असं अहवाल मांडायचं, अशा दृष्टीने मी पश्चिम घाट परिसरतज्ञ गटाचा अहवाल लिहिला आणि त्याला आणखी आणखी दिवसेंदिवस, म्हणजे 2011 नंतर तो दडपायचा प्रयत्न झाला, तरी आता 13 वर्षांनी सुद्धा लोकांचं लक्ष त्याच्याकडे वेधलं जात आहे. आणि विधिमंडळात सुद्धा निराळ्या केरळातल्या, गोव्यातल्या ह्या अहवालाकडे लक्ष देऊन त्याच्या तरतुदी अंमलात आणायला पाहिजेत अशी भाषणही होत आहेत. तेव्हा एकूण हेच माझ्या दृष्टीने उत्साहवर्धक आहे आणि मला त्यामुळे आनंद आहे.
पुरस्कार नेमका तुम्हाला मिळाला हे कधी समजलं आणि पुरस्काराचं नेमकं वितरण काय आहे याबद्दल काय माहिती देण्यात आली तुम्हाला?
नाही, पुरस्कार तुला देण्यात येतो आहे हे साधारण 5 महिन्यापूर्वी मला सांगण्यात आलं.
हं, हं.
त्यानंतर त्यांची प्रक्रिया सुरू झाली. निरनिराळे त्यांनी ऑनलाईन इंटरव्ह्यू घेतले, मग प्रत्यक्ष त्यांची एक चमू आली आणि इथल्या जवळच्याच पश्चिम घाटातल्या पवना धरणाच्या आसपासच्या वगैरे डोंगरांवरती आम्ही जाऊन तिथे त्यांनी काही व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे केलं. त्यानंतर ते संकलित केलं, मला दाखवलं आणि मग हे सगळं तयार झालं होतं. त्यांनी सांगितलं की 10 डिसेंबरला हा पुरस्कार जाहीर होईल, त्यावर तू शांत राहा.
हं.
आणि मी राहिलो होतो आणि आता जाहीर झालेला आहे.
हं.
आता त्यांनी केलेलं, संकलित केलेलं साहित्य हे उपलब्ध करून दिलेलं आहे यूट्यूबवर एक आहे आणि आणखी आणखी या महिन्याअखेरपर्यंत करून देणार आहेत आणखी काही साहित्य असं म्हटलेलं आहे.
हं.
यानंतर ते लोकांनी बघावं.
हं.
असा काही कुठला सोहळा होणार नाहीये त्या पुरस्काराचा यापुढे.
हं. हं. अच्छा.